नमस्कार, Gunjan Recipe Marathi मध्ये तुमचे खूप स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत असा अननसाचा शिरा तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धे अननसाचे काप घेतलेले आहेत. केशर, विलायची पावडर, काजू आणि बदामचे काप करून घेतलेले आहेत. एक वाटीला तीन चार चमचे कमी मी साखर घेतलेली आहे आणि पूर्ण एक वाटी भरून मी बारीक रवा घेतलेला आहे. आता आपण चॉपिंग बोर्ड घेऊन सुरुवातीला अननसाचे बारीक असे तुकडे करून घेऊया. अननसाचे बारीक असे तुकडे करून झाले की आपण एक पॅन घेऊन त्याच्यामध्ये हे तुकडे अननसाचे तुकडे काढून घेणार आहोत. आणि आपण जी साखर घेतली होती त्यातली अर्धी साखर मी अननसामध्ये टाकून घेणार आहे आणि त्याचमध्ये मी आता पाव वाटी पाणी टाकून घेणार आहे. आणि हा पॅन मी गॅसवर ठेवून गॅसची फ्लेम मीडियम ठेवणार आहे. त्यामध्येच आता मी केशर टाकून घेणार आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून एक पाच ते सात मिनिटासाठी मी त्याच्यावर झाकण ठेवून हा अननस शिजवून घेणार आहे. आपला अननस शिजत आहे तोपर्यंत आपण गॅसवर दुसरा पॅन ठेवून त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेऊया. आपले तूप गरम झाले की मी काजू बदामचे काप खरपूस होईपर्यंत तुपावर परतून घेणार आहे. आपले काजू बदामचे काप खरपूस झाले की आपण काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये मी आता एक वाटी बारीक रवा भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम एकदम मीडियम लो ठेवून आपण हा रवा खरपूस असा भाजून घेणार आहोत. रवा भाजला की घरात छान असा त्याचा सुगंध पसरतो. आपला रवा भाजून झालेला आहे. आता हा रवा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तोपर्यंत आपलं अननस देखील शिजलेला आहे. आपण पाहूया, तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. मी फूड क फूड कलर वापरलेला नाही आहे, फक्त केशरचा कलर आपल्या अननसामध्ये उतरलेला आहे. आपला अननस शिजलेला आहे. थोडा मी अननसामध्ये साखरेचं पाणी झालेलं आहे ते मी तसंच ठेवणार आहे, पूर्णपणे त्याला सोक करणार नाही आहे. आणि आता पॅनमध्ये रवा काढून घेतलेला आहे. त्याच पॅनमध्ये मी एक वाटी, ज्या वाटीने आपण रवा मोजलेला आहे त्याच वाटीने मी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. रवा बारीक असल्यामुळे तो वाफेवर शिजला जाईल, त्यामुळे मी एक वाटीसाठी एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि आता दूध आणि पाण्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप टाकून या दुधाला उकळी काढून घेणार आहे. आपल्या दुधाला छान अशी उकळी आली की आपण त्याच्यामध्ये भाजून घेतलेला रवा टाकून घेऊया आणि व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. जसजसा आपला रवा फुलेल तसतसं दूध आपलं सोक होईल. आपला रवा छान असा फुलला गेलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्येच आपण जे अननस शिजवून घेतलेला आहे ते टाकून घेऊया. अननसामध्ये जे पाणी आहे त्याचा अर्क शिऱ्यामध्ये छान असा उतरला की आपल्या शिऱ्याला आणखीन छान अशी टेस्ट येईल. आता मी अननस एकजीव करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्येच मी जी शिल्लक राहिलेली आपली अर्धी वाटी साखर होती ती टाकून घेतली आणि विलायची पूड टाकून आपण ह्याच्यावर साखर अशी लगेच हलवायची नाही, आपण त्याच्यावर सुरुवातीला झाकण ठेवून घेणार आहोत आणि एक पाच मिनटं आपण ह्याला वाफ देणार आहोत. पाच मिनिटानंतर आपण आता साखर रव्यामध्ये एकजीव करून घेऊया. साखर रव्यामध्ये एकजीव झाली की मी पुन्हा त्याच्यामध्ये आता ड्रायफ्रूट टाकून घेते आणि हे ड्रायफ्रूट सर्व व्यवस्थित असे मिक्स झाले की आपण एक पाच मिनिटासाठी त्याच्यावर झाकण ठेवून वाफ देऊया. आपण वाफेवरच हा शिरा शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्या शिऱ्याचा कलर बदललेला आहे आणि खूप सुंदर असा वास सुटलेला आहे. आपला अननसाचा शिरा तयार झालेला आहे. एकदम मऊ लुसलुशीत असा अननसाचा शिरा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.